बघा, एका वर्गातील विद्यार्थी मराठीत 20% तर इंग्रजीत 35% नापास झाले. दोन्ही विषयात नापास विद्यार्थ्यांची टक्केवारी 15% तर पास विद्यार्थ्यांची टक्केवारी किती, असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं पास आणि इथं नापास, इथं विषयांची नावं म्हणजे विषय. लक्ष द्या, गणित म्हणते मराठीत 20%, इथं मराठी लिहा. मराठीत 20% मात्र काय नापास. दुसरा विषय इंग्रजीत, विषयाच्या ठिकाणी इंग्रजी, इंग्रजीत 35% काय हो नापास. प्रश्न मनाशी असा करा की 20% जर मराठीत नापास, अर्थात मराठीत पास किती, त्याचं उत्तर 80%. 35% लेकरांनो इंग्रजीत नापास तर पास विद्यार्थ्यांची टक्केवारी किती हो सर, त्याचं उत्तर 65%. इतक्यानं झालं नाही, गणित म्हणते की दोन्ही विषयात नापास विद्यार्थ्यांची टक्केवारी 15%. आता नापास असलेल्या प्रत्येकी विषयात 20% मराठीत, 35% इंग्रजीत, ही बेरीज करा, 5 3 2 5, ही टक्केवारी एकूण 55% पैकी 15% विद्यार्थी दोन्ही विषयात नापास. गणित म्हणते दोन्ही विषयात नापास विद्यार्थ्यांची टक्केवारी 15%. 15% एकूण टक्केवारीतून वजा करा, उत्तर प्राप्त होते 40%. याचा अर्थ काय तर 40% एवढे विद्यार्थी काय हो तर नापास, किंवा त्याला शब्द असा की ही नापासांची काय हो टक्केवारी. प्रश्न पास विद्यार्थ्यांची टक्केवारी किती, त्यासाठी 100 टक्क्यातून नापासांची 40% ही टक्केवारी वजा करा, उत्तर 60% ही पास विद्यार्थ्यांची काय तर टक्केवारी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
पास नापास ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.